नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. नमो किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याची रक्कम वाढणार आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याला किती रुपये मिळणार, 6वा हप्ता कधी येणार, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. RB take मराठीवर तुमचं स्वागत आहे. इथे तुम्हाला मिळेल शेती आणि सरकारी योजनेवरील सविस्तर माहिती. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. मित्रांनो, महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालय महाराष्ट्र यांच्या माध्यमातून नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक हप्त्यामध्ये आता वाढवून मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा केलेली अपडेट हे समोर आलेले आहे. आता मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो, पहा. राज्यातील शेतकऱ्यांना आता वार्षिक 15,000 सन्मान निधी PM किसान सन्मान योजनेचे 19 हप्ता वितरण राज्यस्तरीय कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबाच्या खात्यात PM किसान सन्मान निधीचे 22,000 कोटी वितरित करण्यात आले. राज्यातील शेतकरी कुटुंबांना PM किसान सन्मान निधीचे 1967 कोटीचे वितरण. आता केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी समर्पित असून ह्या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये देत असून लवकर हे अर्थसहाय्य 3,000 रुपये वाढविण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्त्याचे वितरण झाले. ह्या वितरणाचे राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वनामती येथील काही वसंतराव नाईक स्मृती सभागृहात आयोजित करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी कृषी राज्यमंत्री आणि कृषी विभागाचे प्रधान सचिव प्रभारी विभागीय आयुक्त, कृषी आयुक्त आणि वनामतीचे प्रभारी संचालक हे उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, PM किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळते. ह्या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 6000 रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वार्षिकासाठी 6000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन ह्या निधीत 3000 रुपये वाढ करणार असून राज्याद्वारे 9000 आणि केंद्र शासनाच्या 6000 असे शेतकऱ्यांना आता वर्षाला 15,000 रुपये अर्थसहाय्य हे मिळणार आहे.
करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला ह्या महत्त्वाच्या अपडेटसाठी माहिती मिळेल. नमो किसान सन्मान निधी नवीन अपडेटसह सरकारी योजना आणि शेतीविषयक सर्व महत्त्वाच्या माहितीसाठी RB take मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत सुरक्षित रहा आणि शेतीविषयी महत्त्वाच्या माहितीसाठी RB take Marathi बघत रहा.